नमस्कार मित्रांनो, वाचाल तर वाचाल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. साहित्यरत्न अण्णा भाऊ साठे जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. मागील डेली प्रश्नावली सदरमधील लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे बघण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा. प्रश्न क्रमांक 236, अण्णा भाऊ साठे यांनी कोणत्या कादंबरीमध्ये मुंबईतील एका झोपडपट्टीत राहणाऱ्या एका कामकरी स्त्रीचे साहस चित्रित केले आहे? आणि याचे अचूक उत्तर आहे चंदन. प्रश्न क्रमांक 237, अण्णा भाऊ साठे यांनी कोणत्या कादंबरीमध्ये महाराष्ट्रातील पाली, जेजुरी आणि कर्नाटकातील सौदत्ती या गावामध्ये मुली खंडोबा या देवाला अर्पण करण्याच्या धार्मिक प्रथेचे दुष्परिणाम आणि अन्याय याचे चित्रण केले आहे? आणि याचे अचूक उत्तर आहे चिखलातील कमळ. प्रश्न क्रमांक 238, अण्णा भाऊ साठे यांनी कोणत्या कादंबरीमध्ये सुधारगृहातील मुलांची आणि त्यांच्या गुन्हेगारी जीवनाची कथा चित्रित केली आहे? आणि याचे अचूक उत्तर आहे फुलपाखरू. प्रश्न क्रमांक 239, अण्णा भाऊ साठे यांनी कोणत्या कादंबरीमध्ये जातीभेद मानणाऱ्या पूर्वीच्या आपल्यापेक्षा हलक्या जातीच्या तरुणाबरोबर राहण्याचे धाडस करणाऱ्या वरच्या जातीतील मुलीची कहाणी चित्रित केली आहे? आणि याचे अचूक उत्तर आहे टिळा लावते मी रक्ताचा. प्रश्न क्रमांक 240, अण्णा भाऊ साठे यांनी कोणत्या कादंबरीमध्ये देशाचे रक्षण करणाऱ्या सैनिकाच्या ग्रामीण भागात राहणाऱ्या पत्नीचे जीवन कसे असुरक्षित असते हे चित्रित केले आहे? आणि याचे अचूक उत्तर आहे रत्ना. या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे देणाऱ्या वाचकांचे मनपूर्वक खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. आणि आजच्या डेली प्रश्नावली सदरमधील लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्यावर आधारित दिले जाणारे 5 प्रश्न पुढीलप्रमाणे आहेत. त्या अगोदर आपल्या प्रश्नावली सदरचे संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला अवश्य लाईक आणि सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक 246, अण्णा भाऊ साठे यांनी कोणत्या कादंबरीमध्ये सधन शेतकऱ्याची मुलगी गणू आणि तिच्याच घरी नोकर म्हणून कामावर असलेला गरीब घराण्यातील बापू यांच्या दोघांच्या गणू आणि बापू प्रेमाची कहाणी चित्रित केली आहे? आणि याचे पर्याय आहेत: 1 अहंकार, 2 अलगूज, 3 रूपा, 4 मयुरा.
प्रश्न क्रमांक 247. अण्णाभाऊ साठे यांनी कोणत्या कादंबरीमध्ये मुलांच्या प्रेमामुळे कट्टर वैरी असणाऱ्या दोन घराण्याचा कसा समेट होतो हे चित्रित केले आहे? आणि याचे पर्याय आहे 1 मयुरा, 2 रूपा, 3 रानगंगा, 4 आघात. प्रश्न क्रमांक 248. अण्णाभाऊ साठे यांनी कोणत्या कादंबरीमध्ये मुलीच्या प्रियकराच्या वडिलाशी वैर असल्यामुळे एका बापाने आपल्या मुलीचे लग्न दुसऱ्या व्यक्तीसोबत लावून दिले, पण कालांतराने त्या दोन प्रेमी युगलांनी लग्न केल्याचे चित्रित केले आहे? आणि याचे पर्याय आहे 1 आघात, 2 मयुरा, 3 रूपा, 4 संघर्ष. प्रश्न क्रमांक 249. अण्णाभाऊ साठे यांनी कोणत्या कादंबरीमध्ये एक अहंकार एखाद्या स्त्रीचे आयुष्य कसे नष्ट करू शकतो हे चित्रित केले आहे? आणि याचे पर्याय आहे 1 फुलपाखरू, 2 चिखलातील कमळ, 3 अहंकार, 4 रूपा. प्रश्न क्रमांक 250. अण्णाभाऊ साठे यांनी कोणत्या कादंबरीमध्ये एक नायक, नायिका आणि खलनायक यासोबत वेळेनुसार बाजू बदलणारी आणखी एक व्यक्तिरेखा अशी त्रिकोणीय चित्रपटागत वर्णन करणाऱ्या एका मुलीसोबतचे लग्न करण्याचे आस धरलेल्या व्यक्तींचे चित्रण केले आहे? आणि याचे पर्याय आहेत 1 मयुरा, 2 रूपा, 3 फुलपाखरू, 4 रानगंगा. वाचकांनी सर्व प्रश्नांची उत्तरे पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावी. शिवाय आजच्या सदरमधील सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे बघण्यासाठी आपल्या डेली प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय आवड असणाऱ्या मित्रापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअरही करा. धन्यवाद.